सुरुंगुडीला. रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक. मित्रांनो बघू शकता तुम्ही विहिरीच्या पात्रात जे आता खायला टाकले हे चोपदारवाडी नका.
श्री दादासाहेब रामचंद्र शिंदे.
श्री, आता इकडे बघा, नमस्कार म्हणा.
नमस्कार.
आणि नाव सांगा तुमची, माहिती सगळी सांगा.
दादासाहेब रामचंद्र शिंदे, मुक्काम पोस्ट चोपदारवाडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा.
हा किती वर्ष झालं तुम्ही हा प्रकल्प चालू केलाय जे माशांना खायला टाकताय?
ते 11 सालापासून ते आज 25 सालापर्यंत.
आणि तुम्ही बघू शकता असे मासे वरती हिरीतनं उड्या मारतात खायसाठी. आणि त्यांना एवढ्या वर्ष झाल्या हा प्रकल्प चालू आहे. मासे येतात, तुम्हाला आता दाखवू शकतो, कडकडाला येते तर पण ते दिसणार नाहीत पाण्यात असल्यामुळं. हो का, असे मोठे मासे येतात, बुडकळ्या मारतात आणि खाली निघून जातात, घाबरतात. काही लोकांनी गळ लावून त्यांना मारण्याचा पकडण्याचा प्रयत्न केला होता बऱ्याच लोकांनी, पण ते काय कुणाच्या हाताला लागले नाहीत हे मासे. आणि काही लोकांनी ते मासे मारले, ते काय या दुनियात राहिले नाहीत, त्यांचा शेवटच झाला अशा रीतीनं. ज्यांनी ज्यांनी मारले ते काय जिवंत राहिले नाहीत.
ते आहे का?
आणि हे जे आता हे 11 वर्ष यांनी जे
तेव्हा इकडे इकडे 11व्या साली.
11व्या साली, 2011 साली का, 2011 सालीपासून यांनी या विहिरीत जे मासे आहेत या माशांना खायला आणून घालतात इथं.
हो.
आणि मोठे मोठे मासे झालेत बरं का इथं. आणि त्यामुळं यांचा जो आहे माशांना घालण्याचा रोज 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 घालता का दादा?
हां, रोज 1-2 दिवस आड करून असं म्हणजे.
2 दिवस आडाने आणून घालतात खायला माशांना. आणि त्यामुळं मासे खूप मोठे मोठे व्हायला लागलेत.
तेव्हा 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 आहे का?
हो का, हो का, केवढं आत्ता गेला बघा खाली, मोठा, खूप मोठा मासा आहे.
हा बघितलं हा.
आता तो पाण्यात गेला, आता तो वरती यायला थोडा 5 मिनटं जातील. वरती येतो, बघतो कुठं काय आहे खायला आणि मग परत खालती जातात. आता तुम्ही बघू शकता हिरीच्या काटाभोवती खळबळ असते त्यांची, येणं जाणं येणं जाणं चालू असतं वरती माशांचं. हो का, त्या कोपऱ्यात आलाय. हो का, पाणी हललं की तुम्ही समजून जावा की मासे वरती येतात,
तेव्हा का आहे का? तेव्हा का ते
येते तर आणि निघून जाते खाली. झाप करणं वर येतात तर बघते खायला काय आहे का, आणि मग वरती निघून जातं, खाली निघून जाते. तुम्ही बघू शकता तर बघा, बघा तो एक मासे आलाय बघा.
तेव्हा का ते आलं.
असे मासे वरती तिथं खायला टाकले. इकडे खायला टाकलेल्या जागेवर कोणी येत नाही, पण आता जे टाकलेला काही चारा आहे तो तळापर्यंत गेलाय सगळा, विहिरीच्या तळापर्यंत गेलाय.
तेव्हा
काय मासे वरती येतात बघायला आहे का काय शिल्लक, पण भरपूर असा चारा तळाला गेल्यामुळं काही तळाला खातात तर काय वरती येत बघायला.
आणि अशा रीतीनं यांचा हा प्रकल्प खूप छान आणि सुंदर आहे. माशांना खूप जो माणूस माशांना अन्नदान करतो, जसे आमचे हरिबाबा महाराज, हरिबाबा होते, हरिबाबा, त्यांनी आजपर्यंत माशांना भाकरी आणून खायला घातली आणि त्यामुळं त्यांना मोक्ष चांगला मिळाला. जी लोक असं करतात काम, त्या लोकांना देव चांगलं ठेवतो आणि चांगल्या रीतीनं सांभाळ करतो देव त्यांचा.
हो का, हो का, आहे.
का तर हे मुकाजीव आहे, त्याचा कोणीतरी सांभाळ करते. या दृष्टीनं देवाचं खूप लक्ष असतं त्यांच्यावरती. आणि ह्या प्रकल्प जो जो राबवतो तो माणूस कधी आयुष्यात दुःखी राहत नाही, कायम सुखातच असतो आणि आनंदात राहतो आणि त्याच्या आयुष्यात नेहमी भरभराट येत असते. मित्रांनो, जर तुमच्या गावाकडं असं जर कोणी असलं तर नक्की कमेंट करून सांगा किंवा आम्हाला व्हिडिओ पाठवा, मी बघणार. मित्रांनो, आमच्या इकडचे आमचे हे शिंदे साहेब आहेत, जर म्हणजे एक दिवस आडाने आणून खायला घालतात तिकडं माशांना. मध्ये मध्ये आमच्या एका गावातल्या 2-3 पोरांनी मासे मारले, त्यातले ज्यांनी खाले ते एक्सपायर झाला. पण हे मारू नये, हे चांगलं नाही. त्यांना अन्नदान घालतात लोक, खायला घालतात ते मालक आणून इथं, आणि ते मारून नेतात, मग ते बरोबर योग्य नाही ना. आता आपण एवढा वेळ झाला इथं उभं राहिले तर मासे येतात आणि खाली निघून जातात. बघताय कोण आहे का वर, म्हणजे आम्हाला खायला याला. मोठे मोठे मासे येतात, आता तुम्ही बघू शकता मोठे मोठे मासे आहेत तिथं, खूप मोठे मोठे मासे आहेत ती. आता तुम्हाला झूम करून दाखवतो मित्रांनो, त्या त्या साईडला जातात मोठे मोठे मासे, वरतून खाली येत आहेत आणि खाली परत निघून जाते ते. असं कळून येत नाही कधी वरती येईल ते, पण वरती येतात आणि निघून जातात खालती. म्हणजे हा एक देवाचाच आहे, देवाचाच प्रसाद म्हणायचा, बाकी काय म्हणायचं नाही.
वडिलांच्या स्मरणार्थ त्यांनी सोडले ते.
होय ते तुम्ही सांगा की दादा.
का ती काय आपलं वडील वारले त्यांच्या स्मरणार्थ मी 1-2 किलो मासं ह्यात सोडलं होतं 11 साली, लक्षात आलं का?
हां,
त्यांना मी आपलं अन्नदान करतो. काय आहे ते मासं?
वडिलांच्या स्मरणार्थ सोडलेले मासे आहेत आणि हे असं येतात आणि हे अन्नदान केलंय.
हां,
हे अन्नदान हे 2 दिवसांनी येऊन अन्न टाकतात. ते घरात काय शिल्लक राहिलेलं असेल ते आणून इकडं विहिरीत टाकतात. आणि विहिरीतले मासे खाऊन खूप आनंद घेतात.
ते त्या कोपऱ्यात आलं आहे.
मोठे मोठे मासे आहेत त्या विहिरीमध्ये. हो का, अजून तुम्हाला दिसत असलं एक मोठे मासा येतो वरती.
ते बघा ते बघा. हे बघा ते. हो का, ते बघा, ते आला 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 का?
हो का, तुम्हाला दिसत असेल असे मोठे मोठे मासे आहेत. हो का, हो का, आला बघा.
हो काय आला, हो काय, हो काय आला, हो काय.
हो का, हो का, हो का, हो का.
हं?
तुम्हाला अजून दिसत ना, अजून दिसत नाहीत मोठे मोठे, खूप मोठे मासे आहेत.
आता येणार, अजून येणार.
ते हळूहळू हळूहळू वरती येतात. आता आम्ही वाटच बघतोय त्यांची कधी वरती येत ते. साईडला येऊन बघून जाते ते कोण आहे का, कोण गेले का सगळी. त्यासाठी येऊन बघून जाते ते मासं कोण आहे का नाही, गेलेत सगळे लोक. खूप मोठे मोठे मासे आहेत बरं का. आपले माझ्या दंडासारखे मासे आहेत. माझा दंड आहे ते दंडापेक्षा मोठे मोठे, खूप मोठे मोठे मासे आहेत.
ते बघा ते, ते बघा ते कोपऱ्यात आहे.
अजून हळूहळू आता ते वरती यायला चालू करणार आता मासे. तुम्ही बघू शकता लहान लहान लेकरं येते ते वरती आणि बघून जाते ते कोण आहे का.
आता 13 वर्ष झाले. हो का ते गेला का
अजून खालती जे आहेत ते मोठे मासे अजून काय वरती आलेच नाहीत.
ते कोपऱ्यात.
येतात बघून जाते ते कोण आहे कोण आहे असं बघतायत लोक. किती जण उभं राहिले, कोण राहिले, आणि आवाज बरोबर ओळखतात मालकांचा. की माशांना अन्न टाकले की लगेच ओळखतात मालकांना की आपला मालक आलेला आहे म्हणून.
आता अजून जर बराच वेळ थांबलं का नाही, लय मोठं मासं येणार. ठीक आहे.
तुम्ही बघू शकता माशांची वळवळ कशी असते आणि येतात आणि वरती बघून जातात कोण आहे कोण नाही.
हो का, हो का, आहे का? गेला का?
बघा आता खाली मोठं मासा आहे विहिरीत, पण आपला काय कॅमेरा तिथवर पोचू शकत नाही. खूप
ह्यात येतेच का बोंबड?
ते खायला चालू केलं असणार आहे त्याने खाली. बघू शकता मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता कितीतरी मासं वरती आलेत.
कसं हो बघा, हा
बराच वेळ झाला आम्ही इथं उभं राहिलो. येत आहेत, खातायत आणि जाते ते मासं. तुम्ही बघू शकता किती मोठे मोठे मासे आहेत. अजून मेन मोठे मासे अजून खालनं वरती आलेच नाही. ती येते ते हळूहळू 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 येते ते आणि पाण्यात जे पडले टाकले का नाही त्याला उधळून जाते ते खाली. तुम्ही बघू शकता पाण्यातनं वरती येऊन तोंड काढून खाणारे मासे आहेत बरेचसेच, बरेचसेच मोठे मोठे मासे आहेत तिथं विहिरीत.
ठीक आहे ते पण
खूप छान दादाने केलेला हा प्रकल्प खूप छान आहे यांचा. आणि इडलीसाठी 2 ते 3 मासे धडपडत आहे तिकडे, पण ती इडली काय फुटत नाही.
ते बघा, ते ते बघा.
बघा केवढं मोठं मासं आलं ते बघा, एका जागेवर 2-3 आले तर म्हणून मासे मोठे. बघा मांगूर जातीतले मासे आहेत सगळे. आणि इकडे या साईडला बघा चपाती भाकरीचे तुकडे केल्यानं खाली निघून गेला, भाकरी अख्खी उडून घेऊन गेला बिचारा खाली.
रोग स्वागत आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा.
हो का, ते आलं ते.